Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गांधी चौक येथे भंडारा नगर परिषद समोरील महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित जनसुनावणी आंदोलन पार पडले. सदर आंदोलनात सहभागी उपस्थित नागरिकांनी आपापल्या समस्या लेखी तसेच तोंडी स्वरूपात नोंदवल्या. त्यानंतर प्रतिनिधी मंडळाने नगर परिषद भंडारा येथील प्रशासक तथा मुख्य अधिकारी करण कुमार चव्हाण यांच्या दालनात जाऊन विषयावर चर्चा केली व असलेल्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यात. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या गांभीर्याने नोंदवून घेतल्या तसेच असलेल्या समस्या तातडीने सोडवण्याचे आश्वासन दिले. आश्वासन मिळाल्यानंतर सदर आंदोलनात सहभागी झालेले नेते व पदाधिकारी तसेच जनसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केले. त्यानंतर आंदोलनात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन प्रतिसाद देणाऱ्या सर्व नागरिक, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भंडारा जिल्हा आणि शहर पदाधिकारी, कार्यकर्ते व पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ओबीसीला आरक्षण न मिळाल्यामुळे चार वर्षापासून थांबलेल्या आहेत आणि पूर्ण रिमोट कंट्रोल भंडारा शहराच्या सुद्धा आणि भंडारा जिल्ह्यात जेवढ्या नगर परिषदा आहेत, नगर परि परिषद आहेत त्यांचा रिमोट कंट्रोल राज्य सरकारच्या हातात आहे. त्यामुळे इथं नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, यांचे घराणे ऐकण्यासाठी कोणी उपलब्ध मिळत नाही. लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात आणि मुख्यमंत्री सांगतात की महाराष्ट्रामध्ये रामराज्य आहे, त्यांचे प्रतिनिधी सांगतात की महाराष्ट्र राज्यामध्ये रामराज्य आहे. पण मला हे म्हणायचं आहे की आपण रामायण महाभारत सगळे सिरियल पाहिलेला आहोत. रामाच्या राज्यामध्ये कोणी दुखी राहत नव्हता. रामाच्या राज्याच्या राज्यामध्ये प्रवेशद्वारावर गेला तर त्याला न्याय मिळत होता. रामाच्या राज्यामध्ये कोणी आत्महत्या करत नव्हत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपले देवाभाऊ काल मोठमोठ्या जाहिराती छापल्या त्यांनी, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सुद्धा कोणी अन्याय म्हणजे अन्यायापासून वंचित राहत नव्हता, म्हणजे न्याय मिळत होता. पण आज अशी परिस्थिती आहे की भंडारा शहरात लोकांचे घराणे ऐकण्यासाठी कोणी नगरसेवक नाही आणि म्हणून मागच्या महिन्याभराच्या पूर्वी आम्ही या सीओला काही निवेदन दिले होते, त्याच्यावर काही प्रमाणात कारवाई झाली. या स्तरावरच्या मागण्या जर त्यांनी आज पूर्ण केल्या नाही तर आम्ही आमचा हा जनसुनावणी आंदोलन महाराष्ट्राच्या विधानसभेत कसा पोहोचेल त्या दृष्टीने विचार केलेला आहे. पक्ष नेतृत्व अशी आमची चर्चा झालेली आहे की जर या स्तरावर यांनी समस्या सोडवल्या नाही तर आमच्या पक्षाचे नेते हे महाराष्ट्राच्या विधानसभेत आहेत, विधान परिषदेमध्ये आहेत, तिथं तिथं इथला आवाज उठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथं तीनशे कोटीच्या वर जवळपास विकासाची कामं झाली पण कुठेही सगळ्या टेंडर मॅनेज झालेले आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी सुद्धा माझ्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात जे टेंडर तेवीस टक्के तीस टक्के बिलो गेले होते ते कॅन्सल करण्यात आलेले आहेत आणि पुन्हा ॲज पर मध्ये टेंडर विकण्यात आले. म्हणजे मोठ्या प्रमाणात बांधकामात सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. जे रस्ते कामं चालू आहेत ते उघडणं सुरू आहे, ते उखडलेले आहेत, नियमाप्रमाणे काम होत नाही. म्हणजे तांत्रिक पॅनलचे अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करतात हे स्पष्ट झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या भंडारा शहरात रामराज्य आहे असं मी म्हणूच शकत नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आपले परिणयजी फुके यांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना सांगितलं की हे देवेंद्र फडणवीस रामासारखे आहेत, पण रामासारखे जरी देवेंद्र फडणवीस यांचं चारित्र्य असला पण रामासारखा राज्य महाराष्ट्रामध्ये दिसून येत नाही. आणि म्हणून या जनसुनावणीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत. प्रश्न मांडतील त्यांचे सगळे विषय घेऊन आम्ही सीओकडे जाणार आहोत आणि सीओ सोबत या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यांच्या स्तरावरचे विषय त्यांनी जर सोडवले नाही तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हे सगळे प्रश्न मांडण्याची आम्ही पाठपुरावा करू.
उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आटोपून मुंबई मार्गे भंडाऱ्याकडे परतत असताना भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या वाहनाचा आज पहाटे भीषण अपघात झाला. सदर घटना नागपूर बायपासवरील उमरेड फाट्याजवळ सकाळी सहाच्या सुमारास घडलेली असून या अपघातात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे थोडक्यात बचावले. अपघातात ते किरकोळ जखमी झाले असून त्यांच्या फॉर्च्युनर गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार खासदार डॉक्टर पडोळे हे दिल्ली येथे होणाऱ्या उपराष्ट्रपती पदाकरिता मतदान करण्यासाठी गेले होते. मतदान करून ते विमानाने मुंबईला पोहोचले. तेथे कार्यालयीन काम पूर्ण केल्यानंतर आपल्या वाहनाने नागपूर येथून भंडाऱ्याकडे परतत होते. दरम्यान नागपूर बायपासवरील उमरेड फाट्याजवळ समोरून येणाऱ्या भरधाव असंतुलित ट्रकने त्यांच्या कारला जोरदार धडक दिली. अपघात गंभीर असला तरी डॉक्टर प्रशांत पडोळे व त्यांचे सहकारी सुखरूप असून खासदार डॉक्टर पडोळे यांच्यावर भंडारा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती कळताच त्यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील बराचसा भाग नक्षल प्रभावित आहे. अशा परिस्थितीत खासदारांना अद्याप शासकीय सुरक्षा व्यवस्था न देणे ही मोठी शोकांतिका असल्याची भावना व्यक्त होत आहे. भाजप सरकारकडे वारंवार मागणी करूनही सुरक्षा न मिळाल्याने या अपघातानंतर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. सरकारला आता तरी जाग येईल का असा सवाल काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. या अपघातानंतर प्रशासनाने बोध घेऊन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील दौऱ्यात पोलीस सुरक्षा बळकट करण्याचे आवाहन जनतेतून होत आहे. माओवादी संघटक कमजोर पडत असल्यामुळे जहाल नक्षलवादी देवा यांच्या खांद्यावर छत्तीसगड राज्यासह महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा, झारखंड अशा सहा राज्यांची जबाबदारी टाकण्यात आली आहे. या भागात तो दलमच आणि पार्टीचं काम करेल. नक्षलवादी भरती करण्यापासून ते इतर कारवाया करण्यात देवाचा हात समोर आला आहे.
लुक्का मसाला गावाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी वयाच्या चौतीसव्या वर्षी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. बीडच्या गेवराई तालुक्यात गोविंद बर्गे हे राहण्यास होते आणि त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय देखील होता. अत्यंत कमी वयात राजकारणासोबतच व्यवसायात त्यांनी नाव कमावले. गोविंद यांना कला केंद्रात जाण्याची सवय होती आणि याच सवयीने घात केला. गोविंद हा सुरुवातीला थापडी तांडा येथील कला केंद्रात जात होता. तेच त्यांची ओळख पूजा गायकवाड या एकवीस वर्षीय नर्तकी सोबत झाली. ही ओळख इतकी वाढली की गोविंदने तिला सोन्याच्या दागिन्यासोबतच थेट महागडा आयफोन देखील गिफ्ट केला. गोविंद हा पूजाच्या घरी कायमच जात. गोविंदला पूजा गायकवाड हिच्याशिवाय काहीच दिसत नव्हते. पूजासाठी तो प्रत्येक गोष्ट करत होता. देशभरात राष्ट्रीय लोक अदालतींचं आयोजन करण्यात आलं होतं. या शनिवारी तुमचं महत्त्वपूर्ण काम पूर्ण होऊ शकतं. चलन आणि इतर काही दंडाची रक्कम कमी करण्याच्या तुमच्या प्रयत्नाला मोठं यश सुद्धा येऊ शकतं. देशभरात राष्ट्रीय लोक अदालतींचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी लोक अदालतींचं आयोजन करण्यात येत आहे. त्याची लगेचच नोंदवहीत नोंद करा आणि जर तुमचा युक्तिवाद मान्य झाला तर कदाचित तुमचा दंड चलान मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही नामी संधी सोडू नका. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अबुधाबीमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना होत आहे. चौदा सप्टेंबर रोजी संयुक्त अरब अमिरात मध्ये आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये दोन्ही संघ आमने सामने येतील. हा सामना रद्द करण्याची देशभरात मागणी होत आहे. तर आज खासदार संजय राऊत यांनी यावरून भाजपावर बोचरी टीका केली आहे. पहलगाममध्ये महिलांचं कुंकू पुसलं गेलं, भाजप विसरला का, असा खडा सवाल त्यांनी भाजपला विचारला. त्याचवेळी येत्या रविवारी उद्धव सेना सरकारच्या भूमिकेविरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती दिली. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज शिवतीर्थवर जाऊन मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. ठाकरे बंधूंच्या कौटुंबिक भेटीनंतर ही पहिलीच राजकीय भेट होती. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल सव्वा दोन तास चर्चा झाली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब आणि संजय राऊत देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी गेले होते आणि या दसरा मेळाव्यात युतीची घोषणा होऊ शकते अशी देखील आता चर्चा सुरू झाली आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केल्यानंतर राज्य सरकारकडून हैदराबाद गॅजेटला तत्काळ मान्यता देण्यात आली. त्यानुसार ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. या सर्व पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर गॅजेटची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सरकारकडे आठ मागण्या करण्यात आल्या होत्या, त्यापैकी त्यांच्या सहा मागण्या मान्य करण्यात आल्या. यामध्ये सातारा आणि औध संस्थेच्या गॅजेटचा अभ्यास करण्यासाठी सरकारकडून अवधी मागून घेण्यात आला आहे. ही चर्चा सुरू असतानाच कोल्हापूर गॅजेटची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. कोल्हापूर गॅजेटची निर्मिती इंग्रजांकडून अठराशे एक्क्याऐंशी मध्ये करण्यात आली होती. या गॅजेटमध्ये आणि मराठा एकच असल्याचा उल्लेख आहे. इतकेच नव्हे तर मराठा आणि कुणबीमध्ये रोटी बेटीचे व्यवहार होत असल्याचा सुद्धा उल्लेख कोल्हापूर गॅजेटमध्ये आहे. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील पाचवा मैल जवळील राष्ट्रीय महामार्गावर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. यामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय तर चौघे जखमी झालेत. शिवाजी बापू सुतार, आशाताई शिवाजी पवार आणि वैष्णव ईश्वर सुतार अशी मयत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर स्वाती अमित कोळी, पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज बलराम पवार आणि किशोर लक्ष्मण माळी अशी जखमींची नावे आहेत. मयत शिवाजी सुतार हे आपली पत्नी आशाताई व नातू वैष्णव यांच्यासह मिरज तालुक्यातील काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटून त्यांच्या बुर्ली या गावी पुन्हा निघाले होते. ते राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना त्यांना कारने समोरून ठोकरले. यामध्ये दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला तर कार रस्त्याकडेला पलटी झाल्याने कारमधील चौघे जखमी झाले. एकाच कुटुंबातील तिघांचा या अपघातात मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा धडाका सरकारने लावला आहे. एका पाठोपाठ एक मागण्या मान्य होत आहेत. जरांगे पाटील सरसकट आरक्षण आणि सगळे सोयऱ्यावरून दोन पावलं मागे आल्याचे दिसले, तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी समावेशाचा मोठा मार्ग यामुळे खुला झाला. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करण्याची लगीनघाई सुरू झाली आहे, पण त्याच वेळी जरांगे पाटलांना पहिला मोठा धक्का बसला आहे. हैदराबाद गॅजेटला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे. या तरतुदी विरोधात लोकहितवादी याचिका दाखल करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.